बरं का, वीस वर्षापूर्वीपासून काळा माशातला रस्सा, बकऱ्याचं मटण, बाजरीची भाकरी, तंदूर, ज्वारीची भाकर, हा काय खायचं आहे ती पोटभर खा.
हां.
दोनशे रुपयात फक्त. येऊन बघा आणि जेवून जा, बोट चाटीत बसाल. तारीख अठरा तारखेला या आणि यावाच लागल आणि जेवूनच जा. फेमस मध्ये बार आहे तिथं जेवण, मटचा मटण, सुकवाटी, शर्वा, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपाती, भात असं दणदणीत खायला मिळेल.
हां. हं.
ते बी उद्या मंगळवारी दहाच्या पुढं जेवायला येवा, बोट चाटीत माघारी जाणार मग तुम्ही. अठरा तारखेला मंगळवारी तुम्हाला जेवायला यावाच लागन. विशाल बेरबार नू जे भाग्यश्री हॉटेल या जागेवर तुम्हाला जेवायला यावाच लागन. नाद करायचा नाही, तुम्ही आल्यावर पहा, बोट चाटीत माघारी जाणार.